नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 2024च्या Lalit लेखन विभागात मी डॉक्टर जेनेट फिलिप बोर्जिस गोव्यातून Lalit लेखन काळ आला होता पण वेळ आली नव्हती चे सादरीकरण करत आहे. राधा खूप वर्षांनी माहेरी निघाली होती. तिचा प्रवास सुखकर व्हावा म्हणून तिच्या नवऱ्याने राजेशने तिचे लक्झरी बसचे रिझर्वेशन तिकीट काढले होते. राजेशला कामाचा खूप व्याप असल्याने त्याला तिच्यासोबत तिच्या माहेरी जाऊन राहणे जमणार नसल्याने तिने आपल्या मुलीसोबत एकटीने प्रवास करण्याचा निर्णय घेतला होता. तिची मुलगी अजून लहान होती. तिला बसपर्यंत सोडण्यास राजेश आला होता. सामान वगैरे त्याने नीट ठेवून दिले. बस निघाली व दोघांनी एकमेकाचा निरोप घेतला. राजेश सोबत येत नाही म्हणून राधा थोडी नाराज होती, पण माहेरची ओढही तिला तितकीच खुणावत होती. प्रवास सुरू झाला. सारे प्रवासी आपल्या आपल्या गंतव्यस्थळी पोहोचण्याची स्वप्ने रंगवत होती. राधाही खूप वर्षांनी माहेरी निघाल्यामुळे आपल्या माहेरच्या ओढीने वेगळ्याच धुंदीत होती. कधी एकदा गाव येते व आई बाबा, बहीण भाऊ यांना भेटते असे तिला झाले होते. बालपणापासून ते लग्नाच्या अगोदरपर्यंत गावी घालवलेला सारा काळ तिला आठवत होता. राधा वेगळ्याच विचारात मग्न होती. एव्हाना बसनेही आपला वेग घेतला होता. प्रवासात विचारांचे चक्र राधाच्या डोक्यात सुरू होते व त्या विचारात असताना अचानक गाडी करकचून थांबली. त्यामुळे राधाचे विचारही थांबले. काय होते कळायच्या आत सर्व प्रवाशांनी सुटकेचे निश्वास सोडला होता, कारण एका उंच अरुंद वळणावरून बस खोल दरीत पडणार होती, पण बस ड्रायव्हरच्या हुशारीने हा अपघात होता होता वाचला. सारेच प्रवासी घाबरून गेले होते. तेव्हा राधेच्या डोळ्यासमोर अंधारी आली. आपले काही बरे वाईट झाले असते तर आपल्या माहेरी व सासरी लोकांना काय वाटले असते या कल्पनेनेच ती घाबरून गेली. तसेच आपण व आपल्या मुलीशिवाय राजेशचे काय झाले असते या विचारानेही ती अस्वस्थ झाली.
पण देवाची कृपा की सर्व प्रवासी सुखरूप होते. कुणाच्या केसालाही धक्का लागला नव्हता. फक्त गाडीला एक जोरदार ब्रेक लागून गाडी थांबली होती. सर्वांनी मनोमन देवाचे आभार मानले, कारण इतक्या मोठ्या संकटातून सारे सुखरूप बाहेर आले होते. तेव्हा सर्व प्रवाशांना असेच वाटले की काळ आला होता पण वेळ आली नव्हती. धन्यवाद.